Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे. या निवडणुकीत समविचारी पक्षांची शहर विकास आघाडी किंवा विकास आघाडी होणार नाही हे स्पष्ट झाले. दुसरीकडे महायुती किंवा महाविकास आघाडीनेही तयारी सुरू केली आहे. महायुतीतील तिन्ही पक्ष व महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष रिंगणात उतरतील असे सांगितले जात आहे. रंगत वाढली आहे, गुंताही वाढलाय, गुडघ्याला बाशिंग बांधून उमेदवार तयार झालेत. आता फक्त युती आघाडीच्या उमेदवारांच्या नावांच्या घोषणांची प्रतीक्षा आहे. बंडखोरही पूर्ण तयारीत दिसत आहेत. त्यातच निवडणूक आयोगाने सविस्तर मार्गदर्शन जाहीर केलंय. या मार्गदर्शनामुळे अनेकांना धक्का बसलाय. दोन डगरींवर हात ठेवणाऱ्यांची गोची झाली आहे. निवडणूक आयोगाने नेमकं काय जाहीर केलंय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar मनपा निवडणुकीचा बिगुल वाजला. मंगळवारपासून निवडणूक अर्ज भरण्यास सुरुवात झाली. पहिल्या दोन दिवसात एक हजार एकशे चौसष्ट इच्छुकांनी अर्ज घेतले. पहिल्या दिवशी सातशे ऐंशी तर दुसऱ्या दिवशी तीनशे चौऱ्याऐंशी अर्ज घेतले गेले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यात भाजपने बाजी मारल्याचे दिसले. माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी प्रभाग पाच मधील ओबीसी जागेसाठी दोन अर्ज दाखल केले. त्यातला एक भाजपकडून तर एक अपक्ष होता. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच महायुती एकत्र लढणार हे स्वतः आमदार संग्राम जगताप यांनी जाहीर केले होते. पटवर्धन चौकातील एका कार्यक्रमात त्यांनी जागा वाटपाचा गुंता सुटल्याचे सांगितले होते. आता भाजप, राष्ट्रवादी व शिवसेना शिंदे गट एकत्र निवडणूक लढवणार असल्याने अनेक इच्छुकांना थांबावे लागणार आहे. साधारणतः तीस डिसेंबर पर्यंत महायुतीची पहिली यादी जाहीर होईल असे सांगितले जात आहे. मनपा निवडणुकीत रोज नवे ट्विस्ट समोर येऊ लागले आहेत. केडगावातील कोतकर गटाने भाजपकडे मुलाखती दिल्या, मात्र भाजपच्या निष्ठावंतांनी त्यांच्या उमेदवारीलाच विरोध केला. या सगळ्या घडामोडी घडत असताना मंगळवारी रात्री शिवसेना उबाठा गटाच्या दोन विद्यमान नगरसेवकांनी भाजपशी संपर्क साधल्याचे सांगितले गेले. प्रभाग क्रमांक सोळा त्यामुळे अचानक चर्चेत आला. ठाकरे गटाच्या ज्या दोन नगरसेवकांनी भाजपसोबत जाण्याचे ठरवल्याचे सांगितले गेले, त्यांना जर तिकिटाचा शब्द दिला गेलेला असेल तर गुंत अजून वाढणार आहे. एबी फॉर्म मिळेपर्यंत सगळं चित्र अस्पष्ट राहणार आहे. यात जरतरच्या राजकारणाने रंगत शिगेला पोहोचवली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनेही जोरदार तयारी केल्याचे सांगितले जात आहे. याच गदारोळात निवडणूक आयोगाने मार्गदर्शक तत्वे व नियम जाहीर केले आहेत. Ahilyanagar व राज्यातील इतर महानगरपालिका निवडणुकांच्या प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन जाहीर केले आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवाराचे नाव संबंधित महानगरपालिकेच्या मतदार यादीत असणे अनिवार्य आहे. उमेदवाराचे सूचक व अनुमोदक मात्र उमेदवार ज्या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत त्याच प्रभागातील मतदार असणे आवश्यक आहे. तसेच एका उमेदवारास एका प्रभागातील एकाच जागेसाठीच निवडणूक लढवता येईल अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली आहे. प्रचार कालावधी, जाहिरात निर्बंध तसेच उमेदवारी प्रक्रियेबाबतच्या महत्त्वाच्या अटी निवडणूक आयोगाने गुरुवारी स्पष्ट केल्या. महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराची मुदत तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता संपणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमे, मुद्रित माध्यमे तसेच इतर कोणत्याही प्रकारच्या प्रसार माध्यमांद्वारे निवडणूक विषयक जाहिराती प्रसिद्ध किंवा प्रसारित करता येणार नाहीत.
या कालावधीनंतर कोणत्याही स्वरूपाचा प्रचार आचारसंहितेचा भंग ठरणार असल्याचेही स्पष्ट केले. निवडणूक आयोगाने उमेदवारी प्रक्रियेबाबत विविध नियम स्पष्ट केले. इच्छुक उमेदवाराचे नाव संबंधित महानगरपालिकेच्या मतदार यादीत असणे आवश्यक आहे. मात्र उमेदवारासाठी सूचक व अनुमोदक हे उमेदवार ज्या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत त्याच प्रभागातील मतदार असणे बंधनकारक आहे. पक्षीय उमेदवार तसेच अपक्ष उमेदवार या दोघांनाही प्रत्येकी एक सूचक व एक अनुमोदक आवश्यक असून उमेदवार एकापेक्षा अधिक प्रभागात नामनिर्देशन पत्र दाखल करू शकतो, परंतु एका उमेदवारास एका प्रभागातील एकाच जागेसाठीच निवडणूक लढवता येणार आहे. तसेच एका जागेसाठी कमाल चार नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील असेही त्यांनी नमूद केले आहे. निवडणूक प्रक्रियेतील या नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे केली जाणार असून उमेदवार व राजकीय पक्षांनी नियमांचे पालन करावे असे आवाहन राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. मनपा निवडणुकीत आता चांगलाच रंग भरला आहे. मित्रांनो, मनपात कुणाची सत्ता येईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.